राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. लक्षपूर्वक ऐका. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता शेतकऱ्यांची अनेक दिवसांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना पेरणीसाठी चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि हप्ता वितरणाची आता तारीख वेळ देखील राज्य सरकारने जाहीर केली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने जिल्ह्यांची आणि बँकांची देखील या ठिकाणी यादी जाहीर केली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये आता हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि एक्झॅक्ट आता हप्त्याची रक्कम म्हणजेच की PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एक्झॅक्ट आता किती वाजता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, म्हणजेच की PM Kisan योजनेच्या वीसव्या हप्त्यासंदर्भातील आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असते. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. PM Kisan योजनेचा आतापर्यंत आता एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता वीसवा हप्ता कधी मिळणार असा शेतकऱ्यांना प्रश्न होता. सोबतच नमो शेतकरी योजनेचे सहा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून सातवा हप्ता कधी मिळणार असा देखील शेतकऱ्यांना प्रश्न होता. मात्र आता राज्य सरकारने हा प्रश्न मिटवलेला आहे. शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपवलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पेरणीसाठी शेतकऱ्यांना चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी आता फक्त स्क्रीनवरती पाहत चला. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. दीर्घकालीन प्रतीक्षेनंतर PM Kisan योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना आता तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश दिले आहेत. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना कसलेच प्रतीक्षा करण्याची गरज नाही. PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकत्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि याच्यासाठी आता बँकांना तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश या ठिकाणी आता देण्यामध्ये आले आहेत. आता यावेळी शेतकऱ्यांना मोठी रक्कम ही देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता योजनेमध्ये म्हणजेच की योजनेतील आता जी रक्कम आहे ती वाढवण्यामध्ये आलेली आहे. आता यावेळी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेमध्ये मोठी वाढ झाली आहे. PM Kisan योजनेमधून पूर्वीप्रमाणेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपयांचा जमा होणार आहे. तर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये आता वाढ करण्यामध्ये आली असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहत चला, नमो शेतकरी योजनेच्या रकमेमध्ये आता वाढ झाली आहे. दोन हजार रुपयावरून आता वाढून तीन हजार रुपये करण्यामध्ये आली असल्याची आता प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो एकूण तीन हजार रुपयांचा मिळणार आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा जो आगामी सातवा हप्ता आहे तो एकूण तीन हजार रुपयांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की PM Kisan योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये अशी आता पाच हजार रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भागलपूर येथून PM Kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करताना या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आता PM Kisan योजनेमधून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तर नमो शेतकरी योजनेमधून शेतकऱ्यांना वार्षिक नऊ हजार रुपये अशी रक्कम म्हणजेच की एकूण पंधरा हजार रुपयांचा आता वार्षिक शेतकऱ्यांना लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. आता जो हप्ता आहे म्हणजेच की PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता राज्य सरकारने या योजनेचे वितरण तीन टप्प्यांमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यांचा समावेश करण्यामध्ये आला आहे. अशा प्रकारे राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये आता टप्प्याटप्प्याने हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते बारा जिल्हे आहेत ते देखील सांगत आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने जिल्ह्यांची आणि बँकांची देखील आता या ठिकाणी यादी जाहीर केली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात.
जर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिल्या टप्प्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत, म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये आणि सर्वात आधी आता बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की सातव्या हप्त्याचे तीन हजार रुपये आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि वीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अशी रक्कम आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता पहिला पात्र जिल्हा आहे म्हणजेच की आता हप्ता जो वाटप होत आहे तो पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजेच की अकोला, त्यानंतर अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर बीड जिल्हा आहे, त्यानंतर भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली म्हणजेच की साधारणतः बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता अशी रक्कम आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मी पुन्हा एकदा नावे सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. यामध्ये आता पहिला जिल्हा पात्र आहे तो म्हणजेच की अहिल्यानगर, दुसरा जिल्हा आहे अकोला, तिसरा जिल्हा अमरावती, त्यानंतर चौथा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पाचवा जिल्हा बीड आहे, त्यानंतर सहावा जिल्हा भंडारा, सातवा जिल्हा बुलढाणा, आठवा जिल्हा चंद्रपूर, नववा जिल्हा धुळे, त्यानंतर दहावा जिल्हा गडचिरोली, अकरावा जिल्हा सातारा आणि बारावा जिल्हा हिंगोली. अशा प्र-, प्रकारे आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नंदुरबार, मुंबई, नांदेड, नाशिक, धाराशिव, त्यानंतर पालघर आणि म्हणजेच की अशा प्रकारे दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील साधारणतः बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तिसऱ्या टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता जो हप्ता आहे म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आता कोणत्या बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता एक्झॅक्ट किती वाजता बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता बँकांची आपण लिस्ट या ठिकाणी पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने बँकांची यादी जाहीर केली असून आता कोणत्या बँकेमध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा या ठिकाणी वीसवा हप्ता जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की महाराष्ट्र बँक असेल. जर तुमचा आता महाराष्ट्र बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर दुसरी बँक आहे इंडियन बँक असेल. त्यानंतर पोस्ट बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम आता लवकरच जमा होणार आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की एस बी आय बँकेमध्ये देखील आता हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर H D F C bank असेल, त्यानंतर बँक ऑफ बडोदा असेल, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक असेल आणि त्यानंतर इतर सहकारी बँकेमध्ये देखील आता म्हणजेच की या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता अशा प्रकारे आता या बँकेमध्ये जमा होणार आहे. पुन्हा एकदा बँकांची नावे सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. यामध्ये पहिली महत्त्वाची बँक म्हणजे महाराष्ट्र बँक, त्यानंतर इंडियन बँक, त्यानंतर पोस्ट बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर एच डी एफ सी बँकेमध्ये देखील पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर बँक ऑफ बडोदा असेल, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि इतर सहकारी बँकेमध्ये देखील आता हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा जो वीसवा हप्ता आहे तो एक्झॅक्ट आता केव्हा तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे? तर आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता दोन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जो PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आहे तो याच महिन्यामध्ये म्हणजेच की आता जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर नमो शेतकरी योजनेचा देखील वीसव्या हप्त्यासोबत आता हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हप्त्यांची रक्कम ही आता एकत्र जमा होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता राज्य सरकारची शेतकऱ्यांसाठी अर्जंट आणि महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजेच की आता शेतकऱ्यांना PM Kisan योजनेच्या वीसव्या हप्त्याचा म्हणजेच की PM Kisan योजनेच्या वीसव्या हप्त्याच्या लाभासाठी आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या लाभासाठी आता तुम्हाला के वाय सी करण्याचे या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळवण्यासाठी आणि PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला आता के वाय सी करावी लागणार आहे आणि तुम्ही के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. म्हणजेच की PM Kisan आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभासाठी आता तात्काळ ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही लवकरच जमा होणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील लागू शकतो किंवा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे आता हप्त्याच्या लाभासाठी तात्काळ ई के वाय सी करून घ्या, अशा प्रकारची आता राज्य सरकारची महत्त्वाची सूचना आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आता चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.